श्री क्षेत्र आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिरासमोर असलेला महत्त्वाचा उड्डाणपूल सध्या अक्षरशः खड्ड्याच्या साम्राज्यात रूपांतरित झालाय. पुलाच्या दोन्ही बाजूस आणि मधोमध रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तसेच या खड्ड्यांमुळे वाहनांचे मोठे नुकसान होत आहे, ज्यामुळे नागरिकांची आर्थिक गैरसोय होत आहे. रस्त्याच्या या भयानक अवस्थेमुळे अपघाताची शक्यता वाढली असून स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या उड्डाणपुलाचे बांधकाम झाल्यापासून आतापर्यंत केवळ तात्पुरत्या स्वरूपात खड्डे भरण्याचे काम सुरू आहे, असा आरोप आता नागरिक करू लागले आहेत. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.